आपल्या उपस्थितीमध्ये
आज छत्रपती प्रमिलाराजे आपलं जे फार मोठं हॉस्पिटल kolhapur जिल्ह्यातलं आहे, त्यामध्ये MRI आणि CT scan, sonography आणि मेमोग्राफी हे एका छताखाली आणण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि मला वाटतं अतिशय लेटेस्ट अत्याधुनिक असं MRI आणि CT scan मशीनचं आज लोकार्पण झालेलं आहे. आणि आपण बघितलं असेल की आपण पूर्णपणानं नूतनीकरण हातामध्ये घेतलेलं आहे. वास्तविक दीपावलीपूर्वीच मुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि याचं लोकार्पण करावं अशी माझी अपेक्षा होती. परंतु वार्डाचं स्थलांतर करणं, ड्रेनेज चोकअप झालेले होते, रस्ते चांगले नव्हते, त्याला काही वेळ लागलेला आहे. परंतु जानेवारी एंडपर्यंत याचं पूर्णपणानं मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते याचं लोकार्पण आपण करणार आहोत.
शेंडा पार्कातील काम देखील गतीनं सुरू आहे. कधीपर्यंत साधारण?
मला काल एका कॉन्ट्रॅक्टने सांगितलं की फास्टेस्ट देशात इमारत जर कुठली चालू असेल तर शेंडा पार्काची 1100 बेडची इमारत फार चांगल्या पद्धतीनं काम चांगलं चालू आहे. मला ते 1.5 वर्षाचा आता कालावधी आहे, 6 महिने झालेले आहेत. 1.5 वर्षात 1100 बेडचं पूर्णपणानं एक अत्याधुनिक हॉस्पिटल उभं राहील.
खरं तर आज नागपूरमध्ये आपल्या राष्ट्रवादी Congres पक्षाच्या कार्यालयामध्ये लावणी नृत्य झाले, याबद्दल काय आपल्याला
मला काही माहिती नाही, मला माहिती
आणि त्याचा खूप अनेक नेत्यांनी याचा हे केलेला आहे, निषेध केलेला आहे.
दिवाळीच्या निमित्तानं त्या लावणी कार्यक्रमाचं आयोजन पार्टी कार्यालयात करण्यात आलेलं आहे.
नाही, आता मला त्याची माहिती नाही. पण लावणीचं आपली मराठी संस्कृतीची लोककला आहे.
पण पक्ष कार्यालयात असे,
नाही, ते ठीक आहे, मी काही ते माहिती घेतलेली नाही, परंतु ती लोककला आहे असं आमचं मत आहे.
आज सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून पुण्यापासून kolhapur पर्यंतचा जो रस्ता आहे त्या संदर्भातलं एक चिंता व्यक्त केलेली आहे, खंत व्यक्त केलेली आहे आणि नितीन गडकरी यांच्याकडे विनंती केली की हा लवकरात लवकर व्हावा. काय आपण
नाही, आम्ही सुद्धा नितीन गडकरी साहेबांना याबद्दल अनेक वेळा आपण बोललेलो आहे. नितीन गडकरी साहेबांना हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे याच्याबद्दल फार मोठा राग आहे, त्याला ते ब्लॅकलिस्ट करण्याच्या सुद्धा बेतात होते. परंतु काही तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा हा कोर्टात जाईल आणि काम रखडेल, म्हणून त्याची मुदत कधी आहे ते वाट पाहत आहेत. परंतु रस्त्याबद्दलच्या ज्या भावना लोकांच्या आहेत त्या खऱ्या आहेत.
साहेब, एकूण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसांवरती आल्या आहेत. नक्की kolhapur जिल्ह्यासाठी राष्ट्रवादीची काय रणनीती असणार आहे?
kolhapur त नेमकं Mahayuti चं काय होणार?
कारण पुन्हा एकदा धनंजय महाडिक यांनी काल स्वबळाची तयारी ठेवा असं कार्यकर्त्यांना मग लक्ष्मीपुरी मंडलच्या.
सगळ्या पक्षाने तसं करायचं असतं, स्वबळाची तयारी करायची असते, जमलं तर एकत्र करायचं असतं, नाहीतर स्वबळावर, परंतु झेंडा हा युतीचा.
राष्ट्रवादीची तयारी कशी राष्ट्रवादीची तयारी कशी आहे?
आता तुम्हाला दिसेलच.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.